संदीपजी आज भाजपच्या वतीनं आशिष शेला मंत्री आशिष शेला यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी तुमच्यावर एक वेगळाच आरोप केलाय त्यांचं म्हणणं आहे की यांना मुस्लिम मतं दिसत नाही का अनेक मतदारसंघ असे आहेत ज्या मतदारसंघांमधले त्यांनी दुबार मुस्लिम मतदार जे आहेत त्यांची नावं सांगितली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की मग हे जे सगळे खासदार निवडून आले ते राजीनामा देणार सर्वप्रथम तर मी आशिष शेलार यांच्याबद्दल अतिशय सहानुभूती व्यक्त करतो एक तर असं झालंय की सध्या भारतीय जनता पक्षामध्ये अशी शेलारांना कोणी विचारत नाही मुख्यमंत्र्यांनी जे खातं त्यांना दिलंय त्या खात्यात पण काही दम नाही त्यामुळे त्यांची काही तिथे तेवढं जी व्हॅल्यू असायला पाहिजे ती नाही मुंबई प्रदेश अध्यक्षपद पण गमावलंय त्यामुळे तिथेही कोणी विचारत नाही आणि मग कुठेतरी आपण चर्चेत राहिला पाहिजे आशिष शेलार म्हणून आपण दिसलो पाहिजे या सगळ्या उद्देशाने आजची पत्रकार परिषद होती असं मला वाटतं याचं महत्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी एक मांडलं की जो काय गठ्ठा दाखवला फक्त हिंदू दुबारच मतदार दाखवले तर त्या गठ्ठा बघायला आशिष शेलार आले होते का तिकडे की तिथे हिंदू मतदार आहेत का मुस्लिम मतदार आहेत का ख्रिश्चन मतदार आहेत का जैन मतदार आहेत का शीख मतदार आहेत हे बघायला आशिष शेलार आलेले का त्या घट्ट आशिष शेलारानं हे कोणी सांगितलं की तिथे फक्त हिंदू मतदारच आहेत आमच्या दृष्टीने दुबार मतदार म्हणजे दुबार मतदारच तो ना हिंदू आहे ना मुस्लिम आहे ना जैन आहे ना शीख आहे ना इसाई आहे ना कुठला धर्माचा आहे कुठल्या जातीचा आहे बोगस मतदार हा बोगस मतदार आहे आणि तो कुठल्याही धर्माचा असो कुठल्याही जातीचा असो बोगस मतदार दिसला की जे सन्मान्य राजसाहेबांनी सांगितले त्या पद्धतीची ट्रीटमेंट त्या बोगस मतदाराला दिली जाईल त्यांनी काही आमदारांची नावं सांगितली रोहित पवार यांच्या मतदारसंघात पाच हजार मुस्लिम दुबार मतदार आहे नाना पटोले यांच्या साकोलीतून ज्या साकोलीतून निवडून आले ते दोनशे आठ मतांनी निवडून आले तिथे चारशेहून अधिक मुस्लिम मतदार आहेत दुबार मतदार आहेत मग तुम्ही राजीनामा घेणार का असा प्रश्न त्यांनी विचारलेला जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात तीस हजार दुबार मतदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे तर मग जितेंद्र आव्हाड राजीनामा देतील का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला मुळात असं आहे की एक बरं झालं आणि एक सर्वात चांगली गोष्ट झाली की आमच्या मताशी अशी शेलार सहमत झाली शेवट या सगळ्याचं कन्क्लुजन काय कोणाच्या मतदारसंघात दुबार कोणाच्या नाहीत हा विषयच नाहीये आमचा विषय हा दुबार मतदार आहे दुबार मतदार आहेत या मताशी आशिष शेलार सहमत असतील तर त्यांनी आमच्यामध्ये मोर्चात पण सामील व्हायला पाहिजे होत हा काय भारतीय जनता पक्षाविरोधात मोर्चा नव्हता हा मोर्चा होता निवडणूक आयोगाविरोधात आणि निवडणूक आयोगाने जर मतदारसंघामध्ये दुबार मतदार तयार केले असतील किंवा त्यांना ठेवलं असेल चूक निवडणूक आयोगाची आहे आणि ही जर चूक मान्य करत असतील आशिष शेलार तर त्याच्यामध्ये त्यांनी यायला पाहिजे माझ्याकडे एक उदाहरण आहे मंगल प्रभात लोढा जे भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री आहेत त्या मंगल प्रभात लोढांचा एक एम्प्लॉई आहे त्याचं नाव आहे प्रभाकर पाटील बरोबर आता हे प्रभाकर पाटील यांचा फेसबुक प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये ते वर्कशॅट लोडा ग्रुप असं म्हणतात बरोबर आता या प्रभाकर पाटलांचं नाव कल्याण मतदारसंघात आहे त्यांचा बूथ नंबर आहे प्रभाकर पाटलांचा प्रभाकर तुकाराम पाटील त्यांचा बूथ नंबर आहे एकशे पस्तीस न्यू बूथ वाईज सिरियल आठशे दोन आणि वॉर्ड क्रमांक दोनशे सतरा इथला हा आता हे प्रभाकर पाटील कल्याण मतदारसंघात पण मतदान करतात आणि प्लस लोडांसाठी ते इथे पण मतदार कर, मतदान करतात हा त्यांचा इपिक नंबर इथे आहे गिरगावमध्ये म्हणजे लोडांनी त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत खूप यादी आम दुसरे आहे आमच्याकडे मी एक दुसरे आहेत दुसऱ्यांचं नाव आहे भोईर म्हणून कोणतरी आहेत राम महादेव भोईर यांचंही दोन ठिकाणी नाव आहे त्यामुळे लोडांनी स्वतः कल्याणमध्ये पण ज्यांचं मतदार आहे त्यांना स्वतःच्या मतदारसंघात पण त्यांची एनरोलमेंट करून घेतली ही दोन उदाहरणं आहेत आणि पुराव्या आहे मग लोडांवर पण गुन्हा दाखल करायचा लोडा लोडा का लोडांना जेलमध्ये टाकायचा का बाकीच्या आमदारकीचा राजीनामा तर ठीक आहे लोडा मंत्रीपदाचा राजीनामा देणार का पालकमंत्री पदाचा याच उत्तर आशिष शेलारांनी दिलं पाहिजे मुळात आशिष शेलार ज्या पद्धतीने बावसळले आहेत जो प्रचंड असा मोर्चा झाला त्या मोर्चामुळे भारतीय जनता पक्ष घाबरलेला आहे त्यामुळे आशिष शेलार हे पुढे आलेले आहेत हे सगळं सांगायला पण मुळात ते, ते या गोष्टीशी सहमत आहेत की दुबार मतदान आहे त्यामुळे आमचं त्यांना म्हणणं आहे की जर दुबार मतदार असतील तर ते कट झाले पाहिजेत ही आमची जी मागणी आहे तोपर्यंत निवडणुका घेऊ नका या मागणीशी आशिष शेलार सहमत आहेत का त्या आशिष शेलारांनी एकदा सांगावं कोणाच्या आवाडांच्या मतदारसंघात असतील ना तर अजून कोणाच्या मतदारसंघात असतील दुबार मतदार आहेत ना मग ती यादी जी सदोष यादी आहे ती निर्दोष करे परंतु निवडणुका घेऊ नका ही जी आमची मागणी आहे त्याच्याशी आशिष शेलार सहमत आहेत का हे एकदा हो। मनसेने आधी बिहारी मतदारांच्या भूमिका घेतली असं करून नंतर त्यांनी मुंबई भाषिकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला मग त्यांनी जैन आणि गुजराती विरुद्ध आंदोलन केलं आता गोईन पाटील या हिंदू दलित मतदारांविरुद्ध भूमिका मांडण्याचं पाप हे राज ठाकरे करतायत या घराला जाऊ नका असं त्यांनी राज ठाकरे आशिष शेलारांची बुद्धी खरी चांगली होती आता का गंज लागलाय मला माहित नाही कदाचित सध्या बुद्धीचा वापर करता येत नसल्यामुळे गंज लागला असेल कारण मंत्रिमंडळात तसं काही त्यांना मंत्री चांगलं मंत्रीपद मुख्यमंत्र्यांनी मंत्री दिलं नाही त्यामुळे कदाचित असेल पण माझा आशिष शेलारांना प्रश्न आहे की याच्यामध्ये ती जी यादी आम्ही दाखवली दुबार मतदारांची त्याच्यामध्ये फक्त हेच मतदार आहेत आणि तेच मतदार नाहीत हे आशिष शेलार कुठल्या जीवावर बोलत आहे एकदा पाहिजे तर असं आम्ही बोलवत नाही त्यांना हल्ली पण याच एकदा शिवतीर्थावर येऊन यादीचा मुस्लिम मतदारांवर विशेषतः विशे मुस्लिम दुबार घालण्याची मनसेची भूमिका संशयास्पद आहे असं ते म्हणतात कोणी घातलं पांघरुण तुम्ही यादी बघितलीत का कि त्याच्या मुस्लिम मतदार आहेत का हिंदू मतदार आहेत एकदा यादी येऊन बघा ना आशिष शेलारांना माझा चॅलेंज आहे एकदा या तपासा आणि मग तुम्ही बोला पत्रकार परिषद घेऊन ज्या पद्धतीने ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे प्रेस कॉन्फरन्स घेऊन मनसेला प्रश्न विचारण्यापेक्षा मनसे ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाकडे गेले आणि त्यांनी मागणी केली त्याची भूमिका भाजपनं का घेतली नसावी मुळात काय भाजपला मिरच्या का झोमतात आमचा प्रश्न आहे आम्ही प्रश्न कोणाला विचारला निवडणूक आयोगाला हा प्रश्न विचारले की दुबार मतदार आहेत ही मतदार यादी निर् सदोष आहे ही निर्दोष कर जे आम्ही म्हणतोय तेच अशी शेजार म्हणत आहेत की मतदारांमध्ये दुबार आहेत त्यांच्या त्यांनी त्याचा एक थोडं अजून वायफर्गेशन केलं की हिंदू मतदार मुस्लिम मतदार आम्ही काय त्याचं व्हायसर्गेशन करत नाहीये आम्ही मतदार दुबार मतदार आहे दुबार मतदार आहेत हिंदू आहेत का मुस्लिम आहेत का जैन आहेत का अजून कोण आहेत त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही दुबार मतदार आहेत हे आशिष शेलार मान्य करतायत ना मग आमच्या गोष्टीला त्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे की जोपर्यंत मतदार यादी निर्दोष होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका आणि हा जर पाठिंबा आशिष शेलार देत असतील तर आम्ही त्याचं स्वागत करतो त्यांचं असं म्हणणं आहे की विधानसभा निवडणुका झाल्यानंतर भाजपचा जो विजय आहे भाजप का उत्तर देतं वारंवार या प्रश्नावर त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा जो विजय झालेला आहे त्या विजयाच्या मिरच्या झोपलेला आहे महाविकास आघाडीला आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत ज्यावेळेला त्यांना यश आलं त्यावेळेला त्यांनी दुबार मतदार किंवा के मतदानामध्ये केलेली काढले नाही विधानसभेच्या निवडणुकांनंतर मात्र त्यांनी हे विषय काढायला सुरुवात मुळात असं आहे की लोकसभा आणि विधानसभा या मध्ये जो गॅप होता त्या गॅप मध्ये जी मतदान मतदारांची वाढ झाली ती अनैसर्गिकरित्या वाढ झाली ज्याला आपण म्हणतो आर्टिफिशियल मायग्रेशन ते आर्टिफिशियल मायग्रेशन करून मतदार, मतदार नोंदव नोंदवले गेले आता नवी मुंबईमध्ये जे आयुक्तांच्या घरावर मतदार नोंदवले ते कधी नोंदवले लोकसभेनंतर नोंदवले जे सुलभ शौचालय मतदार नोंदवले ते कधी नोंदवले लोकसभेनंतर नोंदवले मग माझा प्रश्न आशिष शेलारांना असा आहे की जर आम्ही प्रश्न निवडणूक आयोगाला विचारतोय तर भाजपला मिरच्या का म्हणताय याचं पण उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे दर जर एवढ्या मोठे आरोप जर आशिष शेलार करतायत एवढे दुबार मतदार ते वेगवेगळ्या आमदारांच्या मतदारसंघातले दाखवत आहेत तर त्यांनी ही यादी पत्रकार परिषद घेऊन दाखवण्यापेक्षा निवडणूक आयोगाला दाखवली एक्झॅक्टली आमचं म्हणणं तेच आहे की, की कोणाच्याही मतदारसंघात दुबार असो ती यादी निर्दोष करा आणि तोपर्यंत निवडणुका घेऊ नका ही गोष्ट आशिष शेलारांना मान्य आहे की नाही मान्य आहे एवढं जण एक सांगावं